नमस्कार मित्रांनो, satyarthiच्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अनेक दिवसांपासून पावसाळा ऋतू सुरू आहे. प्रत्येक जणाला पावसाळ्यामध्ये वेगवेगळी ठिकाणे आवडतात, परंतु नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक जवळच असलेलं पहिना वॉटरफॉल हे सगळ्यांचं आवडतीचं ठिकाण आहे. आणि सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहोत हे पाणी येत आहे पहिना वॉटरफॉलचं. नाशिक जिल्ह्यातील पहिना वॉटरफॉलचं हे पाणी आहे आणि अतिशय मनाला मनमोहक असं वाटणारं हा पावसाळ्यातील नजारा खरं तर सगळ्यांनाच आकर्षक करणारा आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी आणखी काही मित्रमंडळी आहेत आणि एवढेच नव्हे तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये अनेक पर्यटक जे आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नवे नवे मुंबई, नाशिक आणि पुणे या ठिकाणचे सुद्धा पर्यटक या वॉटरफॉलला भेट देण्यासाठी येत असतात. कारण येथील एकमेव कारण जर आपण बघितलं तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं या ठिकाणचं हे ऋतुमान चक्र आपल्याला खरोखरच आकर्षक वाटतं. बाजूला जर आपण बघितलं तर या बाजूला जो डोंगर दिसतोय त्या डोंगरामध्ये छोटे छोटे पाण्याचे झरे आहेत. त्या पाण्याच्या झऱ्याच्या माध्यमातून आपल्याला एक आल्हाददायक वातावरण निर्मितीचा निसर्गाचा जो आस्वाद घ्यायचा आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि बाजूला जर आपण बघितलं आमची काही मित्रमंडळी या ठिकाणी आहेत, विजू आहेत, मोबिन भाई आहेत, इकडं नितीन आहेत, अमोल भाऊ आहेत, ही सगळी मंडळी आहेत. आणि खरोखरच निसर्गाच्या सानिध्यामध्ये बघा तुम्ही अशा पद्धतीचा हा नजारा आहे. एक थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू आपण जर बघितला तर खूप सुंदर अशा पद्धतीचा हा नजारा निसर्गाचा आहे मित्रांनो. तर यापूर्वी आपण पहिना वॉटरफॉलला कधी भेट दिली होती आणि या ठिकाणी आपण कधी आलो होतात व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सोबतच satyarthiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच फेसबुक पेजला लाईक करायला आणि फॉलो करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.